Hello, welcome back to Prageet world. आज एक मी ऑनलाईन पार्सल मागवले आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे पार्सल मी मीशोवरून मागवलेले आहे. बरेच पार्सल मीशोवरसुद्धा कमी रेटमध्ये खूप छान मिळतात आणि त्यांचे जसे रेट आहेत, प्राईस आहे, त्यानुसार क्वालिटीसुद्धा खरंच खूप चांगली असते. हे ऑर्गनायझर खरंच खूप छान आहेत आणि आपण याचा कुठेसुद्धा वापर करू शकतो. आणि यामध्ये मी एक नॉर्मल आणि एक कॉर्नरमध्ये बसेल असे मागवले होते. यामध्ये कॉर्नरवाले पण दोन मिळतात सेट आणि नॉर्मल पण मिळतात, पण मी वेगवेगळे मागवले जेणेकरून तुम्हाला आता पुढे दिसणारच आहे की मी याचा वापर कुठे आणि कशासाठी करणार आहे. जो कॉर्नरचा ऑर्गनायझर मी मागवला होता तो तर तो आमच्या इथं बेसिंगसाठी मला वापरायचा होता. तर याच्यासोबत त्यांनी छोटे छोटे दोन खिळेसुद्धा दिलेले आहेत आणि हुकसुद्धा दिलेले आहेत. तर हे हुकसुद्धा आपण ड्रिल न करता वॉलला आपण लावू शकतो. बऱ्याच वेळा आपण सिंकमध्येच आपलं जे टूथब्रश आहेत या सगळ्या गोष्टी अशाच ठेवतो, तर त्या तिथे न ठेवता जर आपण असे छान छान ऑर्गनायझर इथे वापरले तर ते दिसायलाही छान दिसतं आणि आपल्याला रेग्युलर यूजसाठी सुद्धा खूप छान आहे. ज्यांच्याकडे असे ओपन सिंक असतील, जा ठेवण्यासाठी जर कुठली जास्त जागा नसेल तर तुम्ही पण असे छान छान ऑर्गनायझर ऑर्डर करून असं लावून मॅनेज करू शकता. तर आता अशा प्रकारे हे ऑर्गनायझर मी इथे लावणार आहे आणि लावल्यानंतर ते कसं दिसेल तर तुम्हाला ते पुढे पाहायलाच मिळेल. त्यानंतरचं जे एक नॉर्मल ऑर्गनायझर होतं तर आपण असंच साध्या सिंपल पद्धतीने ते कुठेही याचा वापर करू शकतो. जसं की आपला परत किचनमधला सिंक असतो, बेसिंग असतं, तर तिथे पण आपण भांडे घासायचे साबण, घासणी, वॉ डिशवॉश लिक्विड या सगळ्या गोष्टी आपण खालीच ठेवतो आणि तिथे सारखं सारखं पाणी पडून ते सुद्धा खूप खराब होतं आणि ते दिसायलाही चांगलं दिसत नाही, घाण वाटतं. जसं की तुम्हाला आता सध्या दिसत असेल खालच्या साईडला सगळं किती घाण वाटत आहे. तर हेच जर आपण असं छान इथे पण एक ऑर्गनायझर लावून त्याच्यामध्ये जर हे सगळं सामान ठेवलं तर ते दिसायलाही खूप छान दिसतं आणि आपलं सगळं जे सामान आहे ते पण अगदी व्यवस्थित राहतं. तर त्याचा आता ह्या दुसऱ्या ऑर्गनायझरचा मी इथेच वापर करणार आहे आणि आता याचा पण तु तुम्हाला लुक पाहायला मिळेल. याचा तुम्ही वापर अजून दुसरीकडे सुद्धा करू शकता. किचनमध्ये याच्यामध्ये काही बॉटल्स ठेवण्यासाठी, आणि खाली याच्या आपण चमचे किंवा अजून काही असेल तर ते सुद्धा अडकवू शकतो. तर अशा प्रकारे खाली सुद्धा अडकवण्यासाठी यांनी दिलेलं आहे. तर चार प्रकारचं आहे, तर आपण चार कुठल्या पण वस्तू किंवा कप वगैरे जर असतील तर याच्यामध्ये वरती सुद्धा आपण मोठे मोठे कप ठेवून खालच्या साईडला कप अडकवू शकतो. तर हे पण ऑर्गनायझर खूप छान आहे. तर आता हे मी इथे बेसिंगपाशी माझ्या लावत आहे. तर लावल्यानंतर याचा फायनल लुक कसा दिसतोय ते प्रत्येक वेळेला आपल्या घरातील आपल्याला जर कुठला पण कानाकोपरा सजवायचा असेल किंवा काही ऑर्गनाईज करून ठेवायचं असेल तर नेहमीच ऑर्गनायझरच लागतात असं नाही. काही वेळेला आपण घरगुतीसुद्धा क्रिएटिव्हिटी करून छान त्यांना ऑर्गनाईज करू शकतो. जसं की तुम्ही आता हा समोर तुमच्या मिरर पाहत आहात, खूप जुना आहे आणि हे आता खूप आधी असे होते, आता अशा प्रकारचे मिळतसुद्धा नसतील. मे बी मिळत जरी असतील तरी तेवढं कोणी आपण याचा घेत नाही आणि जास्त वापर होत नाही. तर आता हाच मिरर याचा मी एक नवीन लुक देणार आहे आणि याची मस्त क्रिएटिव्हिटी तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि ते दिसायलाही किती सुंदर आणि छान वाटते, आता तुम्हीच ते पाहून सांगा. I hope तुम्हाला हा लुक नक्कीच आवडला असेल. तर तुम्ही तुमच्याकडे घरी जे काही आहे त्यामध्येच अशा पद्धतीने छान छान ऑर्गनाईज करून छान घर आपलं डेकोरेट करू शकता. तर मी हे अशा प्रकारे केलेलं आहे आणि मस्त असं वाटते. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर हा तर फायनल लुक झालेला आहे. तर बऱ्याच वेळेला आपल्याकडे बजेट नसतं तेव्हा आपण घरगुती काहीही आयडिया वापरून असं छान पद्धतीने डेकोरेट करू शकतो. आणि व्हिडिओ जर इथपर्यंत पाहिला असेल तर तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. त्यानंतरची ही सगळ्यात लास्ट टीप आहे, तर ती म्हणजे आपल्याकडे बऱ्याच वेळेला असे ऑनलाईन कार्डबोर्ड किंवा मोठे मोठे असे बॉक्सेस मिळतात. कोणत्या पण पार्सलसोबत त्याच्या साईजनुसार बॉक्स तर येतच असतो, तर त्याचासुद्धा आपण छान पद्धतीने वापर करू शकतो. तर यावेळेस आपल्याकडे जे कुठले पण म्हणजे कलर असतील, माझ्याकडे हे सगळं आर्ट अँड क्राफ्ट करण्यासाठीचं जे काही सामान आहे, म्हणजे याच्यामध्ये तर शक्यतो सगळे कलरच आहेत, वेगवेगळे कलर आणि काही फेविकॉल वगैरे असं सामान आहे. तर हे मी एका बॉक्समध्येच ठेवत असते. याला आपण छान असे वॉलपेपर लावून पण डेकोरेट करू शकतो बॉक्सला, किंवा तुम्ही यामध्ये एखादा कपडा लावून, जसं की टी शर्ट, तर माझ्याकडे सध्या टी शर्ट आणि वॉलपेपरसुद्धा नाही आहे, त्यामुळे मी ते तुमच्यासोबत शेअर करत नाही आहे. नॉर्मलीच जो काही बॉक्स आहे तोच तुम्हाला दाखवत आहे, पण तुम्हाला मी आयडिया नक्की शेअर करत आहे की तुम्ही याला असं लावून याचा वापर करू शकता.
जसं की आता आपल्याकडे हे सामान आहे सगळे याच्यामध्ये व्यवस्थित बसतो. आपल्याला ह्याला बाहेरून कुठलं पण काही प्लास्टिकचं आणायची गरज नाही किंवा कुठलंही दुसरं ऑर्गनायझर आणायची गरज नाही. जे काही आपल्याकडे असे बॉक्सेस येतात तेच तुम्ही छान पद्धतीने त्याला अरेंज करून व्यवस्थित त्याच्यामध्ये ठेवू शकता आणि मस्त आपलं घरच्या घरी असं साधं सिंपल आणि दिसायलाही क्यूट आणि वापरायला तर खूप छान असं ऑर्गनायझर तयार होतं. तर तुम्हाला ही टिप कशी वाटती नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा. हा माझा जो बॉक्स आहे बरेच दिवस झालं पण मी त्यासाठी एक छान वॉलपेपर शोधत आहे आणि तो तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करेन. आणि जर एखादा आपलं टी शर्ट असेल किंवा आपल्याकडे नॉर्मली कुठला जर एखादा स्क्वेअरमध्ये किंवा कुठल्याही शेपमध्ये असा कपडा असेल कशाचा ज्याचा आपला जास्त वापर होत नाही तर त्याने सुद्धा तुम्ही याला छान पद्धतीने व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवू शकता, जेणेकरून ते दिसायलाही नीटनेटकं दिसेल. तर आता हे सगळं मी याच बॉक्समध्ये ठेवते आणि खूप दिवसांपासून हाच असा बॉक्स वापरते. बऱ्याच गोष्टींसाठी तुम्ही असा बॉक्सचा वापर करू शकता. जसं की अजून एक म्हटलं तर लास्ट मोबाईलचं जे बॉक्स आहे तो पण मी वापरत असते. आपल्याकडे कुठला पण नवीन मोबाईल आला की त्याचा जो बॉक्स मिळतो तर तो बॉक्ससुद्धा खूप चांगला असतो आणि तो काही लवकर खराब होत नाही, तर त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. त्यामध्ये मी सुद्धा स्केच पेन ठेवलेले आहेत आणि वेगवेगळे अजून छोटी सीझर असं भरपूर काही सामान ठेवलेलं आहे. तर अशा छोट्या मोठ्या वस्तू तुम्ही याच्यामध्ये ठेवून त्याचा वापर करू शकता. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आणि मी सांगितलेल्या टिप्स नक्कीच आवडल्या असतील. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.